योगेश आलेकरी यांनी बाईकवरून केलेला मुंबई लंडन मुंबई प्रवास थक्क करणारा. पुणे येथील योगेश आलेकरी यांनी कराड येथील शारदीय व्याख्यानमालेमध्ये आठवे पुष्प गुंफताना मुंबई लंडन मुंबई हा साहसी केलेल्या प्रवासाचे विस्तृत विवेचन केले. यावेळी त्यांनी केलेल्या प्रवासाचे किस्से ऐकून श्रोतेही थक्क झाले. त्यांचे अनुभव रसिकांना नव्याने उभे राहण्यासाठी प्रेरणा देणारे होते.
प्रोनाऊन्सिएशननुसार त्यांनी सुवर्ण दुर्ग कॅसल असं लिहिलेलं आहे. काही लोक येरुसलम बोलतात, कारण आपण जे म्हणतो पण ती ए ए ह्याचं ऍक्च्युअल प्रोनाऊन्सिएशन आहे. ह्याचं जेनेवा आहे, पण आपण कळावं म्हणून मी जेनेवा बोलतो. नेक्स्ट वे आहे, हा बंद होतो. जेव्हा टेक ऑफ होतं तो आतूनच ट्रान्स घेऊन फ्लाईट आलेली असते आणि जंगलातून येऊन डायरेक्ट टेक ऑफ होतं. आणि जेव्हा लँडिंग होतं, लँड झाल्यानंतर काही सेकंदात हे अंडरग्राऊंड जातं. त्यामुळे शत्रू राष्ट्राला कळत नव्हतं की ही फ्लाईट येत आहेत कुठून आहे, ते एअरबेस कुठे आहे. ग्रीक शहरात होतो, एक छान हॉटेल होतं. रात्री दीड दोनला मध्यरात्री जाग आली मला, खिडकीतून बाहेर बाहेर पाहिलं, खूप सुंदर शहर होतं, शांतता होती, एकदम सुनसान शहर. तर त्याचं तो सिकंदर याला आयडल मानत होता, हा माझा आदर्श राजा आहे. पण ते सैनिकांना माहिती नव्हतं. सैनिकांनी त्याचं टॉम उद्ध्वस्त केलं. सिकंदर जेव्हा कळालं, अलेक्झांडर the great, nation highway क्रमांक फोर्टी सेव्हन, त्यापैकी हा एक. तिथून तो लाहोरमधून अटारी बॉर्डर, अटारी भारतातलं गाव आहे, वाघा पाकिस्तानचं गाव आहे, सो आपण म्हणतो अटारी बॉर्डर. तिथून तो पाकिस्तानला जातो, नंतर खैबर खिंडीतून तो अ- अफगाणिस्तानमध्ये जातो, तिथून तो पुन्हा मशादमधून तो इराणमध्ये येतो, तेहरानमध्ये येतो. आणि तेहरानमधून मी गाडी चालू करताना मला या बोर्डवर दिसला बोर्ड एच वन, आणि मला हे मागचा सगळा इतिहास आठवला की त्या रस्त्यावर मी आज आलो दोन वर्षानंतर. सो तिथून पुढे गेलो, या रस्त्यानं बरीच मला साथ दिली पुढे इस्तांबूलपर्यंत. मध्ये मध्ये एच वन हायवे होता, राज्य बंद होतं आणि ते सर्वांनी एकत्र यावं म्हणून अ, खेळाची क- संकल्पना पहिल्यांदा आली होती आणि त्यातून ऑलिम्पिक सुरू झालं. ऑलिम्पिक जे आहे जे चार हजार वर्षापूर्वी ते तिथून सुरू झालं आणि त्यापैकीच एक राज्य होतं मॅसेडोनिया ग्रीकचं. अमेरिकेला गेला, त्याला तिथे जाणवलं की इथे डिजिटल क्रांती होते, लोक स्क्रीनवर पुस्तकं वाचतायत. सो त्यांनी रद्दीच्या भावात पुस्तकं विकायला सुरुवात केलेली स्थानिक लोकांनी. तर या व्यक्तीने, रिचर्ड बुटने, पुस्तकं खरेदी करण्याचा सपाटा लावला. वर्षभरामध्ये एक जहाज भरेल एवढी पुस्तकं जमा झाली. त्याने ती जहाजात भरली, आपल्या गावी घेऊन आला त्या किनारी आणि दुकान मांडलं, लोकांना दिले, एनकरेज केलं आणि ते झालं जगातलं तिथे लिहिलेलं असतं हे world first book town. So त्या गावामध्ये आज खूप पुस्तकं आहेत, मिलियन्स पुस्तकं आहेत. मे मध्ये एंडला फेस्टिवल गिफ्ट दिलेलं आहे. मग त्यांनी तो घोडा उचलला, गडाचे दरवाजे उघडले आणि आतमध्ये नेला आणि जल्लोष केला की आपल्याला देवाने गिफ्ट दिलेलं, आपल्याला वरदान आहे. ते चार पाच लोक आतमधले बाहेर उतरले, घोड्यातून बाहेर आले, दरवाजा ओपन केला, नंतर यांनी आक्रमण केलं. मग तेव्हापासून ट्रोजन हॉर्स ही कन्सेप्ट जगभरात आली की एखाद्या
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.